बसलेले आहे. मी सौ श्रद्धा विजय पाठक, माजी नगरसेविका, माजी झोन सभापती आणि माननीय आमदार प्रवीण भाऊ दटके यांच्या संकल्पनेतनं साकार आमदार सांस्कृतिक महोत्सवतर्फे आयोजित रांगोळी स्पर्धेच्या आयोजन समितीच्या आम्ही सगळ्याजणी इथे बसलेलो आहोत. माझ्या डाव्या बाजूला सरलाताई नायक, माजी नगरसेविका आणि इतवारी गांधीबाग मंडळाच्या अध्यक्ष आहे. त्याच्यानंतर श्वेताताई भोसले या महाल मंडळाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आहे. त्याच्यानंतर कविताताई इंगळे या माजी मध्य मंडळाच्या अध्यक्ष आहे. माझ्या उजव्या बाजूला अनिताताई काशीकर, सध्या भारतीय जनता पार्टी नागपूर महानगराच्या महामंत्री आहे. त्याच्यानंतर निकिताताई पराळे, इतवारी मंडळाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष आहे. रेखाताई निमजे या आधीच्या मध्य नागपूरच्या महिला आघाडीच्या माजी अध्यक्ष आहेत. आणि आम्ही या सगळ्या मिळून माननीय प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेतनं ती प्रेस नोट जी आहे ती आजची जी आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याच्या संदर्भात सगळी पूर्ण सविस्तर माहिती त्या पत्रकामध्ये दिलेली आहे. मुख्यतः ही स्पर्धा आपण 31 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत ही स्पर्धा घेणार आहोत. प्रवीणजींच्या मनामध्ये असं होतं की प्रत्येक घरी रांगोळी तयार व्हावी आणि प्रत्येक मध्य नागपुरातील प्रत्येक महिलेने या रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि मोठ्या प्रमाणात या रांगोळी स्पर्धेचं आयोजन मध्य नागपुरात व्हावं या उद्देशाने या रांगोळी स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा मध्य नागपूरचे 3 भाग झालेले आहेत सध्या, गांधीबाग, इतवारी आणि महाल या तिन्ही मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा होणार आहे. आमचे सगळे महिला आघाडीच्या कार्यकर्त्या बूथ शहा या स्पर्धेसाठी प्रत्येक बूथवर फिरत आहे आणि रांगोळीच्या याच्यासाठी संकलन करत आहे की मोठ्या प्रमाणात अगदी खालच्याच्या खालच्या याच्यापर्यंत शेवटच्या त्या महिलेपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे, हे पत्रक गेलं पाहिजे आणि त्या महिलेनी या रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे. या उद्देशाने आम्ही आमच्या बूथपर्यंतच्या रचना लावलेल्या आहे आणि या माध्यमातून महिलांना एक मोठा मंच मिळणार आहे. अनेक महिला खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढतात, वर्षानुवर्षे नुसत्या त्या रांगोळ्या आपल्या घरासमोर काढतात, पण त्या रांगोळ्याला कधीच फोकस मिळत नाही, कधीच ती रांगोळी कोणी पाहत नाही. तर यावेळेला ठरवून आम्ही अशा टीम तयार केल्या आहे आणि आमची टीम त्या महिलेच्या घरी जाऊन रांगोळीचं परीक्षण करणार आहे. म्हणजे त्या महिलेला पण आनंद होणार आहे की आमच्याकडे कोणीतरी भारतीय जनता पार्टीचे सदस्य आले. माननीय आमदार प्रवीणजी दटके यांनी स्वतः दखल घेत माझी रांगोळी पाहण्याकरता या लोकांना, या महिलांना माझ्या घरापर्यंत पोहोचवलं, अशी त्या महिलेची भावना राहणार आहे. आणि या निमित्ताने आम्ही रांगोळीच्या माध्यमातून अनेक नेहमी नवीन नवीन रांगोळी कलाकार ज्या महिला आहेत त्यांना समोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमदार सांस्कृतिक महोत्सव रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून होणार आहे.